महाबळेश्वर वेन्नालेकवरील बोटमन कामगारांच्या आमरण उपोषणावर आज जिल्हाधिकारी सातारा यांच्या आव्हानानंतर भाजप पदाधिकारी कुशल बोधे व मिथून तळवलकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात भेट दिली जिल्हाधिकाऱ्यांनी नगरविकास अधिकारी अभिजित बापट व कामगार उपायुक्त नितीन कावळे यांना तातडीने प्रत्यक्ष माहिती घेऊन अहवाल सादर करण्याचे आदेश दिले दरम्यान मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनीही परिस्थिती त्वरित सुरळीत करण्याच्या अतुल बाबा भोसले हे आंदोलनकर्त्यांच्या सतत संपर्कात राहून पालकमंत्र्यांसोबत पाठपुरावा करत आहेत सहसंपर्क प्रमुख एकनाथ ओंबळे व नवी मुंबईचे नेते अंकुश बाबा कदम हे आंदोलनकर्त्यांसोबत ठामपणे उभे आहेत आणि माझे सर्व मित्र ते जिल्हाधिकाऱ्यांच्या इच्छेनुसार आम्ही इथे आलेलो आहे त्यांनी आम्हाला मान्य केली होती की तुम्ही आम्ही चर्चा चर्चा केली मार्ग आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो जिल्हाधिकाऱ्यांनी दोन लोकं नेमलेली आहेत यामध्ये एक म्हणजे साहेब आपल्या सागरा जिल्हा नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ते अभ्यासी व्यक्तिमत्व आहेत ते त्यांना नेमलं आहे आणि दुसरे आमचे नितीन कवले साहेब जे की कामगार आयुक्त साहेब आहे ते की सासरायुक्त या दोघांना नेमलेलं आहे हे पूर्ण अभ्यास करण्यासाठी की यातून काय मार्ग निघू शकतो ओके आता राहिला प्रश्न आमच्या उपोषणाचा उपोषण हो जरी आम्ही उपोषणासाठी पॉज केलं पण आम्ही आम्ही जो धरणे आंदोलन आहे ते कंटिन्यू केलं आम्ही स्पष्ट सध्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे तुम्ही बघतो जरी म्हणला किंवा माहिती जरी घेतो म्हणला असं तरी आम्ही आमचं धरणीय आंदोलन हे चालू ठेवणार जोपर्यंत हे आम आमचं मार्गी लागत नाही तोपर्यंत आमच्या मागण्या नेतृींनी तुम्हाला सांगितलेलं आहे ओके याच्यामध्ये काही भ्रष्टाचाराचा पण अँगल पुढे येतो आहे जशी जशी माहिती मिळत राहते तशी त्यामुळं अधिकारी लोक इथं न थांबता मुंबईला काढतात मुंबईला मस्त जाऊन काम करायला हे काम आहे ते काम आहे सांगून तिकडे काढतात सुद्धा तुमच्या मागण्या या काही दिवसात मान्य नाही झाल्या तर तुमचं काय निर्णय निर्णय आता आम्ही स उपोषणा अमरण उपोषणापासून चालू केलं तर तीन दिवस अमरण उपोषण केलं आता धरणीमध्ये गेलं आमच्या मागण्या ना पूर्ण नाही झाल्या तर परत आम्ही अमरण उपोषणमध्ये जाणार आणि ते अमरण उपोषण तीव्र पद्धतीचं असेल त्यामध्ये मग आमचे जेवढे पण ग कर्मचारी आहेत बोटमन कामगार आहेत त्यांची फॅमिली लहान मुलं पण इन्वॉल्व्ह असतील मग त्याची पूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील तुम्ही खरं तर मुख्यमंत्री एकनाथ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गावचे रहिवाशा आहेत मग तुम्हाला उपमुख्यमंत्र्यांना तुम्ही हे निवेदन किंवा ते हा मागण्या सांगितल्यात का ओके आता उपमुख्यमंत्री साहेबांना ही याची कल्पना आम्ही दिलेली आहे रोहित कटके सा, सा साहेब ते याचा पाठपुरावा करतात एकनाथ शिंदे साहेबांनी कोणही देखील या जिल्हाधिकारी साहेबांना पाटील साहेबांनी केलेला आहे आमची मिटिंग झाल्यानंतर की काय असेल ते यांचे यांचा मार्ग मार्गी लावा आणि यांना न्याय द्या आता प्रश राहिला प्रश्न डायरेक्टली मुख्यमंत्री साहेबांकडे जाण्याचा मुख्यमंत्री साहेबांकडं आम्ही गेल्या दीड महिन्यापूर्वी गेलो होतो त्यांनी सी ओ साहेबांना पत्रही केलेलं आहे पत्रव्यवहार केलेलं आहे की तुम्ही जे काय आहे ते अहवाल माझ्या इथं सादर करा तरी ह्या सी ओ साहेबांनी तो अहवाल सादर केलेला नाही आणि तो तसाच पेंडिंग आहे त्यांच्याकडे त्यांनीच त्याच्यावर काय सी ओ साहेबांनीच काय कारवाई केली तेजी केलेली नाही आहे एकनाथ साहेबांनी त्याची पूर्ण पा पाठपुरव पुरवठा केलेला आहे ते गेल्या वीस वर्ष पंधरा ते वीस वर्ष आमचे हे सगळे बंधू ते आहेत वोट क्लबमध्ये कार्यरत आहेत आणि त्यां ते त्यांच्या हक्काची लढाई लढत आहेत आणि आम्ही फक्त मार्गदर्शक आहोत बाकीचं जे काय डिसिजन मेकिंग आहे ते हे सगळे बोट म्हणूनच घेत आहेत ज्यांची इतक्या वर्षात गेली नव्हती आज त्यांची एवढे प्रयत्न करून एक स्वतःची युनियन वेन्नाले बोट क्लब वेन्नाई बोट क्लब पण स्थायिक लोकांची युनियन असं त्यांनी बनवलेलं आहे आणि आम्हाला खूप अभिमान आहे त्यांचा की कुठेही कमी पडत नाही आहेत ते सी ओ साहेबांच्या विलो विरोधात ही लढाई आहे महायुती सरकारच्या विरोधात नाही कारण बरेच लोक गैरसमज हे पसरवत आहेत की आम्ही महायुतीच्या विरोधात आहोत असं काही नाही सरकार आमच्या बरोबर आहे आपल्या मागण्या काय आहेत नव्हती आमची मागणी एकच आहे सीओ साहेब महाबळेश्वरचे ह्यांनी स्थायी रिक्रुटमेंट ह्यांना द्या आता तुमचं उपोषण चालू होतं काय सांगायला उपोषण तर चालूच राहणार आहे लढा चालूच राहील आम्ही फक्त जे तीव्र उपोषण होतं आंदोलन आमचं होतं ते आम्ही कमी करून आम्ही चक्री उपोषण धरणे आंदोलन चालू केलं तुम्हाला नगरपालिकेचे ते आता सी ओ साहेब त्यांनी काय सांगितलं आहे तो आता जे कलेक्टर कलेक्टरला तुम्ही भेटायला आलेला त्यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला सी ओ साहेब तर व्यवस्थित काहीच सांगत नाही आहे ते खरंच सी ओ आहेत की नाही हे मला डाउटफुल आहे कारण त्यांना कसलीच माहिती नाही कुठलाही अभ्यास नाही त्याचा तर त्यावर मी जास्त भाष्य करणार नाही आणि कलेक्टर साहेब जे आहेत ते त्यांनी बरंच मार्गदर्शन केले आणि आम्ही सगळे सकारा सकारात्मक आहोत त्यांनी जे जे आमच्याशी सगळे बोलले आमच्या नेते मंडळी